रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज गायकर आमच्या वारकरी ह्या नामाच्या बाजाराच्या सेवेला ते आपल्या बाळाला, हो का, ही त्यांचं छोटं गोड बाळ आहे, त्रिधा त्रिथा त्रिथा. बाळा, रामकृष्ण हरी बोल. अरे वा वा, रामकृष्ण. हे मात्र आपल्या आजोबाच्या भूमिकेमध्ये अतिशय छान आहेत. आपल्या बाळाला खेळवतात ते खूप सुंदर असं त्यांचं असं हे पाहिलं असं वाटतं हे खरंच चाललंय जीवन. बघू पांडुरंगाची कृपा काय माझ्या सेवेमध्ये काय घडेल. पण मला वाटतं आपलं रामकृष्ण हरी माझं लिखाण चालू आहे ना, तेच आपलं बरं आहे.
चालू बरं.
माझा जास्त संसारिक लुडबुड नसतो.
नाही.
कधीच नसतो.
विचारच नाही.
म्हणजे
तुम्ही सांगितलं असं मी माझ्या दुखण्याचं मला सांगत बसत नाही रामकृष्ण.
कशा नाही नाही, उलट ते पाठांतर का करायचं?
आता होणार
नेऊ का मला?
हा बाबा, रामकृष्ण हरी कर, रामकृष्ण हरी.
चावल कसं रे? दात आहे का त्याला? कसं चावतंय?
काय चालतंय, चालतंय, चल बाय बाय, चल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण. गाडी सांभाळून चालवा.